नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये लिक्विड मल्टीस्टार एच आणि बोलस ग्रोसेफ यांचा वापर करून आपण आपल्या पशूंना कुठल्या प्रकारचे फायदे देऊ शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कधी करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या प्रकारचे फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या पशूंची त्यांची जी काशीची काळजी आहे ती घेणे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंना जर मस्टायटिस या आजाराचे जर धोके झाले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दूध आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये सड जाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या देखील यामध्ये येण्याचे चान्सेस असतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस होतो त्या ठिकाणी आपला जो खर्च आहे तो देखील खूप जास्त प्रमाणात होतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंची जी काशीची काळजी आहे ती घेणे खूप गरजेचे आहे. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवणे महत्त्वाचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये जे ज्या ज्या डॅमेज पेशी आहेत त्यांना रिनोव्हेशन करून नवीन पेशी तयार करण्याचे काम आपण करणे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील तेथे वाढणे खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड मल्टीस्टार एच आणि बोलस ग्रोसेफ या दोन्ही औषध आणि गोळ्यांबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधामध्ये बायोटिन दिलेले आहे, त्यासोबतच या औषधामध्ये व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे, व्हिटॅमिन ई दिलेले आहे, सेलेनियम दिलेले आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काशीची इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची साईज वाढवण्याचे काम देखील लिक्विड मल्टीस्टार एच आपल्या पशूंमध्ये करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे खुराचे आरोग्य आहे ते चांगले राहण्यासाठी याचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये जो काही स्ट्रेस आलेला आहे, ताणतणाव आलेला आहे तो कमी करण्यासाठी देखील यामध्ये काही घटक दिलेले आहेत. त्यामुळे या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो ताणतणाव आलेला आहे तो कमी होण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या काशीची इम्युनिटी वाढते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये वारंवार होणारा जो मास्टायटिस आजार आहे त्याचे जे प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी देखील लिक्विड मल्टीस्टार एच आपल्याला फायदा देते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी त्वचेची शायनिंग आहे ती वाढवण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जर प्रजननासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या देखील कमी करण्याचे काम लिक्विड मल्टीस्टार एच आपल्या पशूंमध्ये करते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत यांच्यामध्ये आपण या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना या औषधाच्या वापरामुळे त्यांची जी अडरची डेव्हलपमेंट आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी काशीची इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस हा आजार होत असेल तर त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांची जी काशीची इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी फायदा देऊ शकतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जे दूध कमी झालेले आहे ते कमी झालेले दूध वाढवण्यासाठी देखील या लिक्विड मल्टीस्टार एचचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण नवव्या महिन्यामध्ये किंवा आपल्या गायीमध्ये आठव्या महिन्यामध्ये या औषधाचा आपण वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण दहा ते पंधरा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या ज्या दूध देणारे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस आजार होतो किंवा आपल्या दुधाचे पशूंच्या दुधाचे प्रमाण कमी होते त्या ठिकाणी देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये आपण दहा ते पंधरा मिली दररोज याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये आपण या औषधाचा वापर करून त्यांच्या ज्या त्वचेची चमक आहे ती वाढवण्यासाठी फायदा या औषधाचा आपण फायदा देऊ शकतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जो हेअर लॉस होतो तो देखील कमी करण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टार एचचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया बोलस ग्रोसेप बाबत. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये सुद्धा ट्रायसोडियम सायट्रेट दिलेले आहे, vitamin A, vitamin D three, vitamin E, यामध्ये झिंक, सेलेनियम, क्रोमियम, मॅंगनीज यांसारखे घटक या बोलस ग्रोसेपमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजे जे आपले गाभण पशु आहेत यांच्यामध्ये केल्यावरती आपल्याला आपल्या पशूंची जी अडरची डेव्हलपमेंट आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस या आजाराचे धोके होतात त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जर काशेची साईज त्यामध्ये काही कमी जास्तपणा आला असेल किंवा खालीवर झाली असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस ग्रोसेपचा वापर करून आपल्या पशूंना या गोळ्यांचा फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्याचे काम देखील बोलस ग्रोसेप आपल्याला पशूंमध्ये करते.
तसेच पशुपालक मित्रांनो, या बोलेस बोलस ग्रोसेफचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील या आपण गोळ्यांचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा डोस सुद्धा आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या जर अडरच्या डेव्हलपमेंटसाठी देणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी दोन गोळ्या आणि संध्याकाळी दोन गोळ्या याप्रमाणे शेवटच्या महिन्यामध्ये या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस या आजार वारंवार होत असेल त्या ठिकाणी या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी पाच गोळ्या आणि संध्याकाळी पाच गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा आणि या मल्टीस्टार एच औषधाचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी अडरची डेव्हलपमेंट आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या दोन्ही औषधांचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी अडरची इम्युनिटी आहे, आपल्या पशूंच्या काशीची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या औषधांचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जी दूध देण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारा जो मास्टायटिस हा आजार आहे तो देखील खूप कमी प्रमाणात या औषधांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये शक्यतो शेवटच्या महिन्यामध्ये जर केला तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट या औषधांचे पाहायला मिळतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये एक ते दीड महिना बाकी असताना सुरू करायचा व त्यानंतर शेवटचे एक पंधरा ते वीस दिवस बाकी असताना आपण बोलस ग्रोसेफ या गोळ्यांचा यासोबत आपण या गोळ्यांचा डोस द्यायचा. पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर करून आपण आपल्या पशूंना खूप सारे फायदे या गोळ्यांच्या व औषधांच्या माध्यमातून देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.